घोटाळा करणारे घोटाळेबाज नवनवीन शक्कल नेहमी शोधतच असतात. मुंबईतल्या कांदिवली पोस्ट ऑफिसमध्ये तर घोटाळ्याच्या सीमाच ओलांडण्यात आल्यात, कारण या पोस्ट ऑफिसमध्ये चक्क राजकारणी आणि समाजसेवकांना कामावर ठेवण्यात आलंय. अखिलेश यादव, भाजपचे आमदार राम कदम, राष्ट्रवादीचे अजित पवार इथे काम करत असल्याचं दाखवण्यात आलंय. काय हा सगळा प्रकार आपण बघूया.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री पोस्ट ऑफिसात डिलिव्हरी बॉय. अण्णा हजारेंना पोस्ट ऑफिसात 7,000 पगार. हे ऐकून आपल्याला आश्चर्याचा धक्का बसला असेल, पण मुंबईतील कांदिवलीच्या समतानगर पोस्ट ऑफिसमध्ये ही हेराफेरी झाली आहे. कंत्राटी पद्धतीवर जवळपास 250 तरुणांना पोस्ट ऑफिसमध्ये कामावर ठेवण्यात आलं. वर्षभर काम पूर्ण झाल्यावर अशा तरुणांना सेवेत कायम करावं लागतं. मात्र 12 पोस्ट ऑफिसच्या अधिकाऱ्यांनी खिसा गरम करण्यासाठी शक्कल लढवली. काम करणाऱ्या व्यक्तींची नावं दर महिन्याला बदलण्यात आली. माहिती अधिकारामुळे ही बाब समोर आली आहे.
समूळपणे भ्रष्टाचार SSP Jain आणि 12 पोस्ट ऑफिसेसचे 12 पोस्टमास्तर यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामध्ये भ्रष्टाचाराची मुख्य नोंद म्हणजे अशी आहे की मुलांच्या जर 30 फायली असतील तर त्या 30 फायलींची 40 फायली बनवायची. त्या कारणाने त्या 40 फायली जर PMG ऑफिसला पाठवल्या तर PMG ऑफिसला 40 जणांचा पगार येतो. मग 30 मुलांना पगार देणं, उरलेला जो 10 जणांचा पगार आहे तो हे लोक स्वतः वाटून घेतात.
या तरुणांचं नामकरणही नेते आणि समाजसेवकांच्या नावानं झालं. अनिकेत सरगडे झाला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव. भीमा कदमला समाजवादी पार्टीचे नेते रामगोपाल यादवचं नाव देण्यात आलं.
माझं रिअल नाव आहे अनिकेत सरगडे, तर दुसरं नाव मी ठेवलं राहुल कांबळे आणि नंतर तिसरं शुभम, नंतर मग आता अखिलेश यादव असं नाव ठेवलं मी. प्रत्येक 10-10 दिवसांनी नावं चेंज करायला लागले. वरतून ऑर्डर आल्या त्यानुसार आम्हाला नावं चेंज करायला लागले, कारण कामाची गरज असल्यामुळे आम्हाला नावं चेंज करायला लागली.
डॉक्युमेंटमध्ये राम यादव, रामपाल यादव, पण माझं खरं नाव आहे भिवा कदम. आणि मी जुलै 2016पासून इथे काम करतो आहे. दर महिन्याला इथे नावं चेंज करावी लागतात.
संजय गिजमच्या नावाखाली पैसे लाटण्यासाठी त्याला ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंचं नाव देण्यात आलं. तर नितीन चाळके सुबोध भावे बनला.
मला असं पोस्टाचा मोठा अभिमान वाटला की माझं समाजसेवकाचं नाव ठेवून माझं पेमेंट काढतं आहे. सर्वात मोठं म्हणजे माझं खरं नाव आहे संजय दयानंद गिजम, पण पोस्टाने माझा 4-4 वेळा नामकरण विधी केला सोहळा, आणि त्यांनी स्वतः केला हे सर्व. आणि आम्हाला परमनंट न करण्यासाठी हा मोठा भ्रष्टाचार आहे, तो खरोखरच हा ओपन व्हावा आणि त्यांची चौकशी व्हावी.
माझं खरं नाव नितीन चाळके आहे. मी डिसेंबर 18पासून काम करतो आहे. गेले 4-5 महिने मी खऱ्या नावावर माझ्या स्वतः काम केलं आहे. त्यानंतर 3-3 महिन्यानंतर माझी खोटी नावं करण्यात आली. प्रकाश जोईल अशी वेगवेगळी नावं. आता रिसेंटली माझं नाव सुबोध भावे ठेवलं.
आता हा घोटाळा समोर आल्यानंतर या तरुणांना कामावरून काढून टाकण्यात आलंय.
इथं बोरिवली HOC सुद्धा मुलं आली आहेत, त्यांना सुद्धा काढून टाकलं आहे कामावरून तडकाफडकी. आणि ह्याच्यामुळे आमचा प्रश्न झाला उपासमारीचा, आमचा रोजगार गेला. आम्ही आता कुठे नोकरी करायची आमचा प्रश्न पडला. काहीच रिझाईन नाही दिलं.
या संपूर्ण घोटाळ्यात विभागीय अधिकारी एस जैन यांचं नाव समोर येत आहे. आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता ते सुट्टीवर असल्याचं सांगण्यात आलंय. पोस्ट ऑफिसमध्येच भ्रष्टाचार झाल्यानं आता खळबळ उडाली आहे. त्यामुळे तरुणांची फसवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांची कसून चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची गरज आहे. Mrityunjay Singh, ABP Majha, Mumbai.